नमस्कार प्रमोद. आपण बघतो समाजामध्ये अनेक रूढी परंपरा आहेत आणि ह्या रूढी परंपरा कायद्यामध्ये नाहीत, परंतु आपल्या आलेल्या पूर्वानुपूर्व चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत आणि आपण ते पाळतो न चुकता. कारण का तर आलं पूर्वजाचं, म्हणून सतीची प्रथा होती ती बंद झाली. बालविवाह कायदा झाला, अजून बालविवाह होतात. बालमजुरी कायदा झालाय, अजून बालमजुरी आहेच. अशा अनेक प्रथा आहेत. मुलगी वयात आली तिला बाजूला बसवा. काही समाजामध्ये मुलगी लग्नाच्या अगोदर तिची कौरका चाचणी केली जाते, ही वाईट प्रथा आहे. आणि त्याच पद्धतीची विधवा प्रथा. नवरा मेला, गुन्हा काय तिचा, तरी परंतु बळजबरीने तिचं कुंकू पुसतेत, मंगळसूत्र तोडतेत, बांगड्या फोडतेत, पायातलं पैंजण जुडवी काढतेत. एका क्षणात तिला वेगळं टाकलं जातं, बहिष्कृत केलं जातं, म्हणजे वाईट टाकलं जातं आणि मरेपर्यंत तिला कुठल्याच कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. आणि हे बघता बघता महाराष्ट्र शासनाने हेरवाड पॅटर्न काढला आणि आता राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने केंद्र सरकारला, राज्य सरकारला आदेश दिलेत की ही प्रथा बंद करण्यासाठी कायदा करा. आणि हा म्हणतात आंतरराष्ट्रीय पातळीवर हा विषय आलेला आहे, परंतु अजूनसुद्धा गावामध्ये ह्या प्रथा चालू आहेत. अनेक लोकांना वाटतं की आम्हाला वाईट टाकते, लोक नावं ठेवते. आणि ह्या गुलामगिरीतून महिलांना मुक्त करण्यासाठी कायदा होणं गरजेचं आहेच, परंतु मी विधवा महिलांना विनंती करतो की ह्या गुलामगिरीतून तुम्ही स्वतः बाहेर निघा, धाडसी बनवा, भित्रेपणाने राहू नका, तुम्ही धीट बना. जे लोक धीट आहेत ना ते पुढं जातात, जे लोक भित्रेत ना ते जाग्यावर थांबतात, त्यांचा विकास होत नाही. म्हणून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की ज्या ज्या गावामध्ये समाज मंदिरं बांधलेले आहेत मोठमोठे, मंदिराच्या पुढे बी मोठं समाज मंदिर आहे, तर त्या समाज मंदिराचं रूपांतर अनिष्ट प्रथा निर्मूलन समाज मंदिर असं करा आणि त्या समाज मंदिराच्या आतून बाहेरून रंग द्या चांगला आणि त्या भिंतीमध्ये आतल्या बाजूला ज्या का अनिष्ट रूढी परंपरा आहेत, सतीची प्रथा, थोडक्यात इतिहास, कायदा किती कधी झाला आणि त्याच्या कायद्यात जर कुणी सती घेणं प्रवृत्त केलं तर त्याला शिक्षा किती होती आणि ते कुणी बंद केला त्याचं नाव. तसेच विधवा प्रथा थोडक्यात माहिती द्या, त्यांची चित्र टाका. जसं सतीची प्रथामध्ये त्या बाईला जाळतात तसं हिला बी कुंकू पुसत अमुक करा तमुक करा, तसं चित्र काढा, हेरवाट पॅटर्न लिहा, त्याची तारीख टाका, ते कधीपासून कसं सुरू झालं त्याचा इतिहास लिहा. तिसरं, शिवीमुक्त विलेज कुठलं झालं, कुठल्या गावात पहिल्यांदा ठराव झाला ते लिहा. त्याच्यानंतर कुठल्या गावामध्ये बालकामगार मुक्त ठराव झाला ते लिहा. बालकामगार म्हणजे काय, बालविवाह म्हणजे काय, ज्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत, सावकारकी, सावकारचं चित्र काढा, तो कशी फाशी घेतोय नंतर शेतकरी पहा. अरे कितीतरी अंधश्रद्धा, मूल होत नाही द्या बळी कुणाला, माणसाला, लेकरांना. अशा ज्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्याचं चित्रमय एक प्रत्येक समाज मंदिरामध्ये चित्रमयाने थोडक्यात सारांश लिहा, कायदा लिहा, शिक्षा लिहा आणि मग ते गावातल्या सर्व लोकांना येता जाता लोक ते बघतेन वाचतेन आणि मग हळूहळू त्या प्रथा किती वाईट आहेत ते सर्वसामान्य माणसं, शाळेतली माणसं बघतेन वाचतेन आणि समाजामध्ये एक प्रकारचं एक प्रबोधनाचं चांगलं माध्यम हे होऊ शकेल. देवळं बांधण्यापेक्षा अशा पद्धतीचे तुम्ही मंदिरं बांधा अशी मी महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती करतो. धन्यवाद.